आरोप केलाय.
संजय राऊतांचा आजपर्यंत कुठला आरोप सिद्ध झाला? उगा आपलं काहीतरी तुम्हाला माध्यमांना सकाळी आठ वाजले की ते स्क्रीन तुम्ही सेटच करून ठेवता त्या फ्रेममध्ये Sanjay Raut चालू करा, लोकांना पण ती सवय झाली. आता तुम्ही Sanjay Raut दाखवायला लागला की माणसं बटन बदलतात चॅनेलचं आणि काहीतरी एंटरटेनमेंटचं चॅनल दुसरं लावतात. संजय राऊतांकडे आम्ही गांभीर्यानं बघत नाही. त्यांच्याकडं मी मंत्री म्हणून सांगतो, त्यांच्याकडं पंचवीस कोटीचा दोन एकर जमिनीचा काय पुरावा असला तर द्या ना. एजन्सी आहेत ना, सरकारकडे द्या, सीआयडी कडे द्या, इंटेलिजन्स कडे द्या, कोणाकडे द्या ना. तुमच्याकडे काही पुरावा असेल तर उगाच नुसतं हवेत तीर मारू नका म्हणून.
वरचा मजला रिकामा आहे, तुमच्यावर टीका केलेली आहे मनोज जरांगे पाटील यांच्या जे महा सभा झाली त्याला उपस्थित नाहीत असं नाही ना, महाविकास आघाडी नेते उपस्थित नाहीत, खापर तुमच्यावर फोडण्याचा एखाद्या
कुठल्या? आता मला एक सांगा, सर्व पक्ष बैठक सरकारनं बोलवली, मराठा आरक्षणासारख्या आणि ओबीसी आरक्षणासारख्या ज्वलंत प्रश्नावरती बोलवली.
हो.
आता त्या बैठकीला जे येत नाहीत त्या बैठकीमध्ये काहीतरी उघड मत मांडलं ना, मांडलं पाहिजे ना. ते न मांडता जे पाठ फिरवतात त्यांचा वरचा मजला रिकामा आहे का? जे बैठकीमध्ये सहभागी होऊन या प्रश्नातनं समन्वयात तोडगा निघावा म्हणून प्रयत्न करतात त्यांच्यावरती उलटी टीका करणार. म्हणजे आता भास्कर जाधव मोठे नेते आहेत, कसं आहे आता उबाठामध्ये अं, कुणी मोठं राहिलेलं नाही, त्यामुळं असं कुणी बोललं की त्याला एकदम वरची ग्रेड मिळते उबाठामध्ये. त्यांना असं बोलून काय त्यांना साध्य करून घ्यायचं असेल तर त्यांनी करावं.